नाही आज संत शिरोमणी गुरुबा का, का, का मंदिरात या ठिकाणी गेल्या वर्षी बांधकाम झालेले नाश्त्याचं प्रथम वर्धपान दिनानिमित्त आज या ठिकाणी मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता या कार्यक्रमामध्ये साठ इलेक्ट्रिक मशीन चाक या ठिकाणी आदी उद्योग विभागातर्फे या ठिकाणी त्यांना देण्यात आलेला आहे अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी अं समाजाच्या सर्व तरुणांनी समाजाच्या सर्व ज्येष्ठ मंडळांनी या ठिकाणी घेतलेल्या आहेत त्याच्यामुळे या सर्वांना मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम ते वेळोवेळी राबव एवढीच त्यांना विनंती हा या ठिकाणी मंदिराला येण्यासाठी रस्ता नसल्यामुळे त्यांनी रस्त्याची मागणी केली या ठिकाणी एक चांगला सभागृह झाला व्हावं अशी त्यांची इच्छा आहे आणि निश्चितच येत्या वर्धापनाच्या दिनाच्या पूर्वी आम्ही त्यांना हे सभागृह आणि रस्ता सभागृह त्यांना देऊ विषय त्यांना आम्ही भय तर दिले हो खरं म्हणजे आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सर्व लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांचा वाढदिवस सा, आहे आणि त्यांना आम्ही सर्व समाज बांधवातर्फे सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त इतर तर सर्व ठिकाणी कुठं फळ वाटप कुठं आनंद वाटपाचे कार्यक्रम असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आज आम्हाला जायचं आहे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब खूप दीर्घायुष्य लावू त्यांचे कार्य अशाच मोठ्या पद्धतीने सर्वत्र चालत राहू कारण महाराष्ट्राचे एक लाडके मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सर्व महाराष्ट्रामध्ये त्यांचं एक नाव आलेलं आहे आणि असंच काम त्यांचं चालत करतो श्री संत शिरोमणी गोरबा काकांचे चरणी वंदन करून आज हा दिनाचा प्रथम वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही आज खादीग्राम आयोगांच्या मार्फत आमच्या कुंभार समाजांना साठ इलेक्ट्रिक काकांचं मंजुरी करून त्यांना तीस तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत एकूण दहा दिवसाचं ट्रेनिंग इथं दिली आणि त्यांच्यानंतर त्यांचे खादीग्राम आयोगाचे जे मॅनेजर डायरेक्टर मॅनेजर आहेत अरुण कुमार यादव प्रतापजी शिंदे आणि हासे सर या तिघांनी इथे येऊन त्या म्हणजे हे केलं त्यांनी आज निबंध देऊन त्यांना आम्ही चाकांचं वितरण आज केलेलं आहे त्यांच्यामार्फत उपस्थित आज उपस्थित आमचे यासाठी जिल्ह्याच्या आम्ही आमदार साहेबांना आनंदी बोनारकर साहेबांना सांगितलं होतं पण आज एकनाथरावजी शिंदे साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांनी त्यांचे बांधव बंधू रामरावजी भोंडारकर साहेब तसेच तो शिंदे संघ संघटनेचे जिल्हा विनयजी गिरडे साहेब यांनी आले आणि त्यांनी सुद्धा आम्हाला जे सभा सभामंडपाचं आम्ही त्यांना एक आश्वासन दिलं मागितलं होतं निवेदन दिलं होतं त्यांनी ते सुद्धा आम्हाला सांगितलं की बाबा तीस लाख मी तुम्हाला सभामंडप इथे देईल आणि एक रस्त्याचं सुद्धा मी निवेदन दिलेलं आहे रस्ता सुद्धा मंजूर करू असं त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलंय त्याबद्दल मी आमच्या स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो श्री संत शिरोमणी गोरब काका यांच्या वर्धापन दिनानिमित्त आज आपण या परिसरामध्ये सात इलेक्ट्रिकल चाकाचा वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला होता या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर श्री विनय भाऊ गिरडे व आमचे समाजभूषण विश्वनाथरावजी कोलमकर सर व आमचे नेते प्रदेशाध्यक्ष विजयरावजी साहेब व आमचे पूर्ण बालाजीराव घुमलवाड पांगरेकर सर आणि पूर्ण समाज या चाकं वाटपाचा जे कार्यक्रम आम्ही दहा दिवसापासून जे ट्रेनिंग ठेवली होती तर आम्हाला अतिशय आमच्या समाजांनी मुलं मुलाचं सहकार्य केलेलं आहे आणि आमच्या समाजाना सांगितलं आहे की बाबा पुढे पण आपण आज आपण या ठिकाणी वर्धापन दिन दिनानिमित्त ता, साठ चाकापाटा वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे यापुढं पण आपण हजारो वाटपाचा कार्यक्रम करू पण तुमची आम्हाला साथ पाहिजे आणि तसं यांना त्यांना आम्ही सांगितल्यानंतर आज आमच्या समाजाचं पूर्ण योगदान आणि सहकार्य या कार्यक्रमाला उपस्थित लाभलेलं ला आहे त्यामुळं मी माझ्या कुंभार समाजाच्या वतीनं आणि माझ्या सर्व टीमच्या वतीनं या पूर्ण आ, खादी ग्राम उद्योग अधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा मी माझ्या समाजांना सांगू इच्छितो की आम्ही जेव्हा पुढच्या वर्षी पण इलेक्ट्रिकल चाकाचा वाटपाचा कार्यक्रम ठेवणार आहोत आणि तसं सहकार्य करावे आपल्याला